maharashtra ranaji cricket संघाचे प्रशिक्षक शेखर गवळी यांचा सेल्फीच्या नादात मृत्यू झालाय. सेल्फी काढताना तोल गेल्यानं गवळी खोल दरीत पडले होते. 250 फूट खोल दरीमध्ये पडल्यानं त्यांचा मृत्यू झालाय. शेखर 3 मित्रांसोबत इगतपुरीमध्ये ट्रेकिंगसाठी गेले होते. ट्रेकिंग सुरू असताना सेल्फी घेत असताना त्यांचा तोल गेला आणि ते खोल दरीत पडले. मंगळवारी रात्री त्यांचा शोध घेण्यात आलेला आहे. मात्र बुधवारी सकाळी रेल्वे पुलाखाली एका डोहाच्या कडेला त्यांचा मृतदेह सापडला. त्यांच्या मृत्यूमुळे क्रीडा विश्वात हळहळ व्यक्त केली जाते.
तर मी पुनश्च एकदा सर्व पर्यटकांना एक आवाहन करेल की आजची ही परिस्थिती पाहता, कोरोनाचं संकट पाहता आणि हे अपघातांचं प्रमाण पाहता कोणीही पर्यटनासाठी या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करू नये. त्यासाठी प्रशासन या ठिकाणी सतर्कच आहे.
जे लोक ट्रॅकिंगला जातात त्यांनी हा अनुभव घेऊन स्वतःला सांभाळून आणि जिथे ट्रॅकिंगची पॉईंट नाही आहे तिथे कृपया ट्रॅकिंगला जाऊ नका, नाहीतर आम्ही आमचा दोस्त आणि आमचे सर गमावले तशी गोष्ट तुम्ही घडू नका, ही माझी खूप कळकळीची विनंती आहे. कारण की आम्ही जो लॉस सहन केलेला आहे तो परत भरून काढणार नाही, एवढं मला सांगायचं.
शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी पुन्हा एकदा नाणा रिफायनरी होणार नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. जिओलॉजिकल सर्वेनुसार रत्नागिरी जिल्ह्याचा समावेश भूकंप प्रवण क्षेत्राच्या रेड कॅटेगरीमध्ये केला गेल्यामुळे नाणा रिफायनरी आणि जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प सुद्धा रत्नागिरीत होणार नसल्याचं राऊत यांनी स्पष्ट केलं आहे.
केंद्र सरकारच्या पंतप्रधान मत्स्य संपदा योजनेअंतर्गत पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये विक्रमी असा मत्स्य विकास आराखडा तयार करण्यात आला आहे 609 कोटींचा. आणि आपल्याबरोबर खासदार विनायक राऊत आहेत, त्यांना विचारा की नेमकं या आराखड्यात मत्स्य विकासाबद्दल काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. खासदार साहेब, हा 609 कोटी रुपयाचा आराखडा, आपण अधिकाऱ्यांची पण बैठक घेतली, याच्यामध्ये किती महत्त्वाच्या चार गोष्टी सांगता येईल की ज्याच्यामुळे मच्छीमारांचा विकास होईल?
केंद्र सरकारने प्रथमच प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना ही लागू केली आणि केंद्र सरकारचा 60% हिस्सा असेल, राज्य सरकारचा 40% असेल. मत्स्य व्यवसाय हा कन्सेप्ट पकडलेला आहे आणि मत्स्य व्यवसाय करत असताना समुद्रातली मासेमारी, खाऱ्या पाण्यातल्या म्हणजे निम खाऱ्या पाण्यातली मासेमारी आणि गोड्या पाण्यातली मासेमारी ह्या संपूर्ण भागामध्ये म्हणजे मासेमारीबरोबर मत्स्य उत्पादन हे कसं वाढवायचं त्यासाठी ही योजना आखलेली आहे. आणि वाढलेल्या मत्स्य उत्पादनाला बाजारपेठ कशी उपलब्ध करून द्यायची आणि त्याचबरोबर त्याचे फिश प्रॉडक्ट्स कसे तयार करायचे हे सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी केलेले आहेत. म्हणजे पारंपरिक मच्छीमार हा केंद्रबिंदू ठरवत असताना पारंपरिक मच्छीमारांच्या होड्यांना दुरुस्ती करायची, होड्या नवीन द्यायच्या आणि त्या होड्यांवर बायो टॉयलेट बसवायचं, GPS यंत्रणा बसवायची, त्याचबरोबर त्यांना विम्याचं संरक्षण द्यायचं. हे जसं आहे तसं त्यांच्या नवीन बंदराचा विकास करायचा, बंदरातला गाळ काढायचा हे महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर मच्छी विक्री करायची झाली तर टू आहे, टू व्हीलरवर इन्सुलेटेड बॉक्स बसवायचा, 3 व्हीलर 4 व्हीलर यांना इन्सुलेटेड बॉक्स बसवून ज्यांना टक्के एवढी सबसिडी देऊन ही योजना अधिक प्रभावशाली करून लोकांना उत्पन्नाचा नवीन स्रोत तयार करून द्यायचा आहे आणि मत्स्य व्यवसायामधून ह्या राज्याची आर्थिक स्थिती मजबूत करायची. त्यासाठी रत्नागिरी जिल्ह्याचा पहिल्या 6 माहीचा आराखडा हा केवळ 609 कोटी एवढ्या करोड रुपयाचा एवढा आहे.
ह्या काही घडामोडीनंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.